आज दात्र येथे इथे या महिन्यावरती आज या ठिकाणी नमाज पडण्यासाठी आपण सगळे मुस्लिम बांधव या ठिकाणी आलात आज पूर्ण महिना आपण उपवास के केलेला असता त्याबद्दल जी सगळ्या मुस्लिम बांधवांना जिल्ह्यातील या ईदच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आज मला एवढं सांगावंच वाटतं की आपल्या जिल्ह्यातील सगळ्या मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधवामध्ये एक आतापर्यंत जे सामाजिक एक चांगलं वातावरण राहिलेलं आहे असंच पुढे पण राहील एकोकांना आपण राहूया एवढंच छान ईद निमित्तानं मी पूर्ण जिल्हावासियांना मुसलिस बांधवांना इच्छा मतदान जनजागृती या ठिकाणी झालेली आहे मतदान जास्तीत जास्त करा असं देखील आव्हान या ठिकाणी करत आहे बिलकुल मला मुस्लिस बांधवांना सांगायचं की खरोखर आपण मतदानामध्ये भाग घ्यायला पाहिजेत आणि एक देशाचा चांगला नेता सुद्धा पाहिजे आणि देशाला पुढे घेऊन जाणारा सगळ्या समाजाला घेऊन जाणारा पुढे नेता पाहिजे त्यासाठी आम्ही या इतक्या मैदानावरती मी सगळ्या मुस्लिम वो बांधवांना आवाहन करतो की आपण जरूर सगळ्यांनी मतदानामध्ये भाग घ्यावा सर आजच्याच दिवशी महात्मा ज्योतिबा फुले यांची पण जयंती जी तर बिलकुल आता इथून जाणार आहे महात्मा ज्योतिराव फुलेच्या पुतळ्यावरती तिथेही त्यांना पुष्प हरवा घालून आज त्या ठिकाणी महात्मा फुले जयंती साजरी करणार आहे धन्यवाद